थोडे ना सर, पण घातलेलें बरें सर, it is because लेडीजूय आसता.
आं तुम घालपा येता. दनपार कितल्यांक घेवया म्हणटा?
गोंयकार आसता थिंगा, लेडीजूय आसता.
कितल्यांक घेवया?
It is better सेफ्टीक लागून.
कितल्यांक ब्रिफींग दनपार कितल्यांक करुया?
डिमांड
सांग रे. चारांक. दनपार कितल्यांक करुया?
दनपाराक लेट टायम लेट टायम
हय, आं, चार चार टायम एग्जॅक्ट सांगा म्हाका. तुमची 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 कन्विनियंट
सर, आजूय जातलो, आजूय लेट असेंब्ली लेट आसतली.
आज लेट आसतलो. चारांक घेवया? चारांक चारांक घेवया.
चारांक घेवया मरे. हय.
आं, तो विजन आनी मिशन जे कन्सेप्ट जो आसा न्ही, तो मातसो तुमी ब्रीफ करता.
टी टायमार घेवया.
आमी बड्डे निमित्तान हांव फंक्शन करता. आनी कोण कोण येतले काणकोण?
काणकोण सगळे.
आं, कोण करता कोण करता? सतरा तारखेक कोण कोण येतले?
धीरजाकूच सांग न्हू सगळे.
काल काल डिमांड आशिल्ली.
सर, मातसो लागीं यो सर.
सर, काल इतले डिमांड्स आसले, सगळ्यांनी बसीक लागून बोबो मारले. तुज्या हितून बसी बसी नाका कदंबाचे
कितें म्हणटा?
काणकोणा.
सगळ्यांनी कदंबाचे विशय खूब जाणांनी घातले.
नाही, कदंबाचो विशय आसा किंवा बसीचो विशय, ट्रान्सपोर्ट विशय आसा, हो सगळे कडेन आसा गोंयांत.
ना, पूण तुमच्या मतदारसंघात
गोंयांत म्हज्याय मतदारसंघात आवश्यकता आसा की म्हजो मतदारसंघ तसो रिमोट भाग न्ही, म्हणजे
हय
काल डिमांड
लोलयें, केपें, हांगा खोतीगांव, वांडोंगी ह्या भागांक तशी ट्रान्सपोर्टाची वेवस्था गरज आसा. आनी आत्तां सद्याक त्यो म्हाजी बस चलता जाल्यार थोडोसो हें आसा, पण बसीची आवश्यकता भरपूर
आसा.
सर, काल डिमांड खूब वगत लांबलो, बारा हिशोब चडले असेंब्ली.
भरपूर आसा. काल म्हाका कशें आहा, कांय विशय आसा न्ही, ट्रान्सपोर्ट, पंचायत हे विशय सेन्सिटीव विशय आसले कारणान आसा न्ही की त्या कितें म्हणटा, म्हज्या मतदारसंघात बरी चलता, म्हाका म्हजे कांय प्रॉब्लम ना म्हाका.
पंचायती कशी चलता तुजी तुज्या गांवांत तुज्या मतदारसंघात?
तरी जर युरी सांगतालो ते एक्सिडंट हे जाता पळय तेजेरूय घेवंक ना म्हणून. तेणी मागीर लास्टाक एक हें काडलेलो पळय, एक्सिडंट वाडटा तेजेर डिमांड बीन दवरलेलो.
हय, न्ही, कांय विशय आसा न्ही ते ते तुमी तुमी सरळ जर म्हणले की असो वांकडो तिकडो जो जो विशय पब्लिकेशन सेन्सिटीव आसता, सेन्सिटीव म्हणजे इन सेन्स तो न्यू लोकां मदीं मिसकन्सेप्शन तयार जावंक शकता, अशे कांय विशय आसा न्ही ते ताका एलाव करप ना केल्यार तो म्हजी प्रायोरिटी.
सर सर आनी एक विशय म्हणटा तो काल इंडस्ट्रीज कितें खूब चर्चा जाली काणकोण सर लोकांक न्हू समज येतलो बरें डिफरंट जालें. So as far as industry sir, how your constituency कितें आहा?
नाही, इंडस्ट्री संदर्भात विशय पळयलो पळयलो जात न्ही, आमी आमी पळयता कारवार किंवा ह्या भागांतल्यान सुद्दां जे आसा न्ही की I D C येता, म्हणजे Verna I D C, even even म्हाका दिसता महाराष्ट्रा बॉर्डरचे तेवटेचे लोक सुद्दां येता. मागीर तशें तशें पळयलें जाल्यार न्ही, जो कोण जॉब करपाक सोदता, बाकी करपाक सोदता पळय न्ही की लोक
ना, पूण तुमच्या लोकां खातीर जॉबाचे पळय सर, तुमच्या लोकां खातीर कित्याक फायनली त्या सायडीन इंडस्ट्रियल एरिया ना काणकोण.
काणकोणकार
ह्या संदर्भात आमी आमी एक विचार करता, म्हणजे हांव काणकोण आज तुमकां हांव जाल्यार क्लियर करता, म्हणजे काणकोण विजन अँड मिशन जो कन्सेप्ट आसा न्ही, त्या मिशना अंतर्गत जे आसा न्ही की की कांय गजाल आसा न्ही की शेवटी सरकाराचे धकल म्हणून जायना, शेवटी तुमी एज ए लोकप्रतिनिधी किंवा तुमचे सगळे लोक आसा, लोक ह्या इनिशिएटीव घेवपाची गरज आसा आनी ती इनिशिएटीव आमी घेवपाक प्रायोरिटी घेतले.
पण सर, तुमी आमदार म्हणून गव्हर्मेंट ना, तुमी तुमच्या हितूंतल्यान कॉन्ट्रॅक्ट करता.
आं, न्ही न्ही, गव्हर्मेंट तेच गव्हर्मेंटाच्या मत्तीन, म्हणजे गोंयाक गोंयाक आमचें गव्हर्मेंट आसा, केंद्राक आमचें गव्हर्मेंट आसा, ह्या मत्तीन जे आसा न्ही की कांय गजाल्यो करपाची आवश्यकता आसा, ती आमी स्टेप्स उखल्ली आसा. ते आज जाल्यार ब्रिफींग करता तुमकां
कितें ओडीपीचेर बील बी कितें असेंब्लीन येवपाचें आहा?
So how is the
की आज ह्या संदर्भात जातलें म्हाका
so how is the performance of the M L A?
आं,
Reply बिप्लाय कशें बरो तेंच्या?
न्ही, performance हांव सांगचे पेक्षा आसता न्ही, प्रेस एज ए प्रेस किंवा पब्लीक जज करत आसता की कोण खंयचो आमदार बरो परफॉर्म करता, बाकी सगळें.
Performance of
हांवें ते विशेश काय सांगपाची आवश्यकता आसा दिसना.
बील आज आहा न्ही? ओडीपीचें बील आहा न्ही? ओडीपी.
अरे, रोकडोच उलोवं नाका रे ओमकार.
हे तूं मरे तुजो सगळो आवाज येता, तुमच्या येतलो, आमच्या येतलो, सगळ्यांच्या येतलो.
कितें रोकडोच उलयता, मातसो राव मरे मातशें.